नाही, मराठी गाणं का नाही लावू शकत तुम्ही?
नाही,
मराठी गाणं का नाही लावू शकत?
मराठी नाही लावायचं.
नाही नाही, पण तुम्ही सांगा ना, सरळ सांगा, हरकत नहीं है. आप क्लियरली ना बोल रहे, मराठी गाना बजेगा नहीं. आप क्लियरली ना बोल रहे.
महाराष्ट्रात राहून इथे
आप क्लिअरली ना बोले. पंजाबी बज रहा है, इंग्लिश बज रहा है. एक गाणं मराठी लावायला काय झालं? एक मराठी गाणं, एक हा झिंगाट लावा ना तुम्ही, एक लावा ना. आम्ही पण रिस्पेक्ट दिला ना, आम्ही सगळ्या गाण्यांना हे केलं ना. एक गाणं मराठी लावा ना, एक मराठी गाणं लावा ना. फक्त आम्ही रिक्वेस्ट करतोय.
रूल्स ठीक आहे ना मग.
एक फक्त एक मराठी गाणं लावायचं ना. तुमचं रूल म्हणजे तुम्ही रूल मध्ये मराठी गाणं बसत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. Okay, done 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 done.
आज जो व्हिडिओ व्हायरल झाला होता लुडो या पबचा, या पबच्या मॅनेजरने काल काही महिलांना सांगितलं होतं की इथे मराठी गाणी वाजवली जात नाही. तुम्ही महाराष्ट्रात धंदा करता, महाराष्ट्रात व्यवसाय करता, महाराष्ट्रातून पैसे कमवता आणि महाराष्ट्रात मराठी गाणी लावत नाही, याचा महाराष्ट्र निर्माण सेना निषेध करतोय. म्हणून आज महाराष्ट्र निर्माण सेना पूर्ण पक्ष त्या महिलेच्या बाजूने आज लुडो बारमध्ये आलेला आहे आणि रोज सुरुवात मराठी गाण्यानेच होणार आणि ज्या लोकांना मराठी गाणी पाहिजेत ती जेव्हा तेव्हा मागणी करतील त्या त्यावेळेला मराठी गाणे वाजतील, हे मी तुम्हाला सांगतो. आणि आज सुरुवात ही मराठी गाण्यानेच होणार आणि पहिलं गाणं छत्रपती शिवाजी महाराजांचं असणार आणि त्यानंतर सर्व मराठी गाणी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, जय
लाव रे भाई.
जय शिवाजी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरेंचा
विजय. विजय असो.
चला मराठी गाणी वाजवा मस्त की. आणि आमचं एक मनसेचं गाणं song लावू.
मी सनी रैना, लुडोचा मॅनेजर. काल जी घटना घडली इकडे, त्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग होती. आम्ही पण महाराष्ट्रामध्ये आहे, आम्ही पण मराठी गाणे वाजवतो इकडे. काल आम्ही बाहेरून डीजे आणला होता, म्हणून त्यांनी ते गाणं प्ले नाही केला. नंतर जी मॅडमने मला सांगितलं, तो मी डीजे कडे गेला आणि त्याला सांगितलं की भाई, तुम्ही एक Marathi song प्ले करा. आणि त्याबद्दल अगर वैशाली मॅडमला काय मी बुरा वाटला होता, तर मी मनापासून माफी मागतो. आणि आम्ही इकडे मराठी गाणं वाजवतो. तुम्ही कधी पण या, कधी पण तुम्ही बघू शकता की आम्ही Marathi song प्ले करतात की नाही करतात. आणि मी महाराष्ट्राचा आहे आणि मी मराठीचा भाषेचा इज्जत करतो. त्यामुळे आता काय मिसअंडरस्टँडिंग झाली आहे आणि वैशाली मॅडमला काय बुरा वाटला असेल, तर मी मनापासून माफी मागतो.